गेल्या कित्येक दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या 3 सराईत चोरट्यांना वाकड पोलिसांनी अटक केली. त्यापैकी 2 अल्पवयीन चोरटे आहेत. त्यांच्याकडून चोरीच्या 25 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. केशव दशरथ शेटे याच्यासह 2 अल्पवयीन चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तपास पथकातील पोलीस नाईक भैरोबा यादव यांना म्हातोबा नगर येथे 2 अल्पवयीन चोरटे चोऱ्या करीत असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळाली. त्यावरून त्यांनी या चोरट्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्या चोरट्यांनी वाकड, भोसरी, दिघी आणि पिंपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 18 दुचाकी चोरल्याची माहिती मिळाली. या तपासादरम्यानच बीड परळी येथील केशव शेटे या सराईत चोरट्याने देखील शहरात अनेक चोऱ्या केल्याची माहिती पोलीस नाईक MR Nadaf यांना मिळाली. त्यांनी तात्काळ बीड येथे सापळा रचून शेटेला अटक केली. त्याने शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 7 दुचाकी चोरल्याचे कबूल केले.
वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाड्यांची चोऱ्यांच्या बाबतीत एक स्पेशल टीम नेमण्यात आलेली होती. आमचे माननीय अपर पोलीस आयुक्त श्री शिंदे साहेब आणि त्यांनी सांगितल्यानुसार आम्ही दोन टीम बनवलेल्या होत्या. त्याच्यामध्ये API Pandhare आणि API Londhe यांच्या दोघांच्या टीम होत्या आणि या टीमबरोबर आमचे PN Nadaf, PN Yadav या दोघांच्या माहितीवरून दोन विधिसंघर्षग्रस्त बालक आणि एक आरोपी नामे शेटे, काय नाव आहे त्याचं, शेटे यांच्याकडून आम्ही काल त्यांना अटक करून त्यांच्याकडून एकूण 25 मोटरसायकल दुचाकी वाहनं ही रिकवर केलेली आहेत. आणि या दुचाकी वाहनांना त्यांनी जॉय राईड म्हणून त्या एखाद्या ठिकाणावरून चोरी करून मग त्यातलं पेट्रोल संपलं की शहरात वेगवेगळ्या ठिकाणी वाकड आणि या परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सोडून दिलेल्या होत्या. यातील जो केशव शेटे जो आरोपी आहे याचं वय 34 असून मूळचा आळंदीचा राहणारा आहे. आंबेगावचा परळी वैजनाथचा सुद्धा त्याचं मूळ गाव आहे. आळंदीला सध्या तो राहत होता आणि त्याच्या नावावर याआधीसुद्धा 17 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यापैकी काही घरफोडीचे आहेत आणि काही चोरीचे आहेत. या विधिसंघर्षग्रस्त बालकांवर सुद्धा 7 गुन्हे आधीचे दाखल आहेत. अशा पद्धतीने वाकडच्या टीमनी एकूण 25 गाड्या या गुन्ह्यांमध्ये रिकवर केलेल्या आहेत. त्यांची आम्हाला 2 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. आणखीनही काही इतर गुन्हे घरफोडीचे किंवा वाहन चोरीचे त्यांच्याकडून ओपन होण्याची शक्यता आहे.